C I B न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि सर्वात आधी आपली बातमी पहा आपल्या मोबाईल.
डॉक्टर बा बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती मोठ्या उत्सवाने साजरी करण्यात आली. टीम ओमी कॉलनीच्या वतीने उल्हासनगर खेमानी नंबर दोन रमाबाई आंबेडकर नगर येथून रॅली मोठ्या उत्सवाने हजार नागरिकांच्या संख्येने रॅलीमध्ये सामील होऊन रॅलीची शोभा वाढवली व तसेच कमलेश निकम हजारे व अनेक कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने या रॅलीमध्ये सहभाग नोंदवला.
मयूर मयूर घालून सुट बूट टाय, अग बाय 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 बाय,
घालून सूट बूट टाय,
फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय.
येईल साऱ्या डिगऱ्या घेऊन, येईल साऱ्या डिगऱ्या घेऊन, आधी मला त्या दाबील येऊन.
Welcome to भीम जयंती. सगळ्यांना माझा जय भीम, जय भीम.
एका भयान रातीला वाडसपन पडलं, वाडसपन पडलं, मन त्यातच गडलं, कळकळच्या माणसा तुला वरती काढलं, तुला वरती काढलं, तुझं वजन वाढलं, वजन वाढलं. भीम शंभर नंबरी. माझ्या जातीत जातीत थोर नशीब जातीत, माझ्या जातीत जातीत थोर नशीब जातीत, भीम शंभर नंबरी.
H K style, H K style,
Bhim शंभर सोन महूच्या मातीत, भीम शंभर नंबरी सोन महूच्या मातीत. भीमरस तोला वाटा भीम काढाड हीच, सना पाण्याची भीमान केली हरामत नीज. मोठ्या मनानं राखाया हिंदू धर्माची ती पूज, लिवलं हिंदू कोड दिलं नाही झालं त्यात नीज. भीम बॉम्ब हायड्रोजन धुम धडाड आवाज, धुम धडाड आवाज, दादा साबा बोल मेज.
H K style, H K style.
गाणं भीमाच्या कीर्तीत सार जन गे गातीत, सार जन गे गातीत, पोट करून छातीत. एका भयान रातीला वाडता पण पडल, वाडता पण पडल, मन त्यातच गळल. काळ निजेला सारून तवा डोळा उघाडल.
डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी के जयंती के उपलक्ष्य पर रमाबाई आंबेडकर नगर की तमाम जनता, विशाल हजारे जी, मयूर लहाने, मुकेश श्रीवास्तव, राजेश सिंह, तमाम साथी, अश्विनी निकम, संघमित्रा हजारे, तमाम साथियों ने आज यहाँ पर हजारों की संख्या में लोग यहाँ पर आकर अम्बेडकर जयंती की सभी को लाख लाख करोड़ करोड़ शुभकामनाएं.
Cib न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि सर्वात आधी आपली बातमी पहा आपल्या मोबाईल.
भारतरत्न.